पवई ओलीस नाट्य प्रकरणातील आरोपी रोहित आर्यचा मृत्यू झाला आहे. पोलिसांच्या गोळीबारात रोहित जखमी झाला. त्याच्या छातीच्या डाव्या बाजूला गोळी लागली होती. नमस्कार, मी कविता. मुंबईत राज्यातील विविध ठिकाणाहून आलेल्या सतरा मुलांना ओलीस ठेवण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. मुलांना ओलीस ठेवणाऱ्या आरोपीच्या मुसक्या मुंबई पोलिसांनी मोठ्या शिताफीने आवळल्या आहेत. मुंबईच्या पवईत एक धक्कादायक प्रकार घडला. पंधरा वर्षाखालील सतरा मुलांना ओलीस ठेवण्यात आल्याचा प्रकार समोर आला. मुलांना ऑडिशनसाठी एका स्टुडिओत बोलावण्यात आलं. पवईच्या आर्य स्टुडिओत सतरा मुले ऑडिशनसाठी गेली होती. ही मुलं जेवणाच्या ब्रेकसाठी बाहेर न आल्याने पालकांची चिंता वाढली. या दरम्यान एका व्यक्तीने मुलांना ओलीस ठेवल्याची माहिती देणारा व्हिडिओ पाठवला. रोहित आर्य असं या व्यक्तीचं नाव. माझं ऐकून घेतलं नाही तर स्टुडिओला आग लावणार अशी धमकी या रोहित आर्यने व्हिडिओमध्ये दिली होती. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली. राज्यभरातील वेगवेगळ्या ठिकाणचे विद्यार्थी या ठिकाणी ऑडिशनसाठी आले होते. आरोपीने पैसे सरकारच्या विविध प्रोजेक्ट्समध्ये लावले होते. त्याने कोट्यावधींची गुंतवणूक केली होती. मात्र त्यामध्ये त्याचे नुकसान झाले. त्यासाठी तो सरकारला आणि संबंधित विभागाला जबाबदार धरत होता. यासाठी त्याने सरकारशी संवाद साधण्यासाठी किंवा आपली बाजू मांडण्यासाठी हे धोकादायक पाऊल उचललं. परंतु आरोपी रोहित आर्यचा मृत्यू झाला आहे. मुलांची सुटका करण्यासाठी पोलीस तिथे पोहोचले होते. त्यावेळी रोहितने पोलिसांवर गोळीबार केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी देखील गोळीबार केला. त्यात रोहितच्या छातीच्या डाव्या बाजूला गोळी लागली. त्यामुळे रोहित जखमी झाला. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल केलं. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पण या घटनेला नेमकं जबाबदार कोण? रोहित आर्य स्वतः का त्याला इथेपर्यंत पोहोचवणारं सिस्टम की पडद्यामागे आणखीन कोणी आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा.